नमस्कार, मी संजय वैशंपायन. के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात करण्यात आली साजरी. माजी आमदार बाळ माने कुटुंबासह रमले भात शेतीत. कोकणातील तरुणांनी आपल्या शेतीकडे लक्ष देण्याचं केलं आवाहन. रत्नागिरीसह जिल्ह्यात यौमे अशुरा म्हणजेच मोहरमचा दहावा दिवस पारंपरिक पद्धतीनं करण्यात आला साजरा. आणि रत्नागिरीत निघालेल्या आषाढी वारीला भक्तांचा उदंड प्रतिसाद. तर परटवणे येथील श्री भार्गवराम मंदिर ते विठ्ठल मंदिर अशा निघणाऱ्या दिंडीला यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरीत आषाढी एकादशी निमित्त शहरातील मारुती मंदिर ते प्रति पंढरपूर मानल्या जाणाऱ्या विठ्ठल मंदिरापर्यंत वारीचं आयोजन करण्यात आलं होतं. या वारीत पारंपरिक वेशभूषा परिधान करून भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
टाळ मृदुंग आणि विठुरायाच्या नामगजरात भजनं म्हणत ही वारी पायी चालत विठ्ठल मंदिरात विठुरायाच्या चरणी नतमस्तक झाली. यावेळी भाविकांकडून जल्लोष करण्यात येत होता. या वारीत संत महंतांची वेशभूषा परिधान केलेले भाविक देखील पाहायला मिळाले. तसंच छोटे वारकरी देखील सहभागी झाले होते. रत्नागिरीतील प्रतिपंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी उसळली होती. सकाळी अभ्यंग स्नानानंतर विधिवत पूजा अर्चा झाली आणि त्यानंतर विठुरायाच्या दर्शनासाठी मंदिर खुलं झालं. पहाटेपासूनच भक्तांनी विठ्ठलाच्या दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. सकाळपासून हरिनामाचा गजर मंदिर परिसरात दुमदुमत होता.
आणि आता पाहूया रत्नागिरी व परिसरातील विविध मंदिरात संपन्न झालेल्या आषाढी एकादशीची क्षणचित्र. राजकारणात कार्यरत असलेले अनेक नेते सुट्टीसाठी परदेशात जातात, पण रत्नागिरीचे माजी आमदार आणि उद्धव ठाकरे गटाचे उपनेते बाळ माने यांनी मात्र गावाकडील आपल्या मूळ व्यवसायात म्हणजेच भात शेतीत हात लावत एक वेगळाच आदर्श घालून दिला आहे. त्यांच्या संपूर्ण कुटुंबासह त्यांनी आषाढी एकादशीचा दिवस शेतीत घालवला आणि परंपरेचा वारसा पुढे नेण्याचा संदेश दिला.
आज आषाढी एकादशीचा दिवस आहे. सर्व महाराष्ट्रातली सगळी मंडळी आज पंढरपूरला त्या ठिकाणी दर्शनाकरता विठुरायाच्या गेलेली आहेत आणि अशा एका पवित्र दिनी सगळ्या महाराष्ट्रातली सर्वत्र जगामध्ये आज विठुरायाची रुक्मिणीची एकादशीचा उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा होतोय. आज आम्ही या ठिकाणी हेमंतराव माने, प्रगतशील शेतकरी, कमलाश्रम जाकीमिऱ्या, तालुका जिल्हा रत्नागिरीचे कैलासवासी यशवंतराव मानेंचे आम्ही सर्व कुटुंबीय या ठिकाणी आहोत. हेमंतराव आज कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आहेत, त्याचबरोबर मिऱ्या विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन आहेत आणि एक प्रगतशील आंबा उत्पादक आहेत. प्रतिवर्षी आम्ही कौटुंबिकरित्या या ठिकाणी शेती करत असतो कुटुंबीय म्हणून. आज जवळजवळ आमची चौथी पिढी आज मिहीर माने, शिवानी माने, विरंची माने, कस्तुरी माने यांच्या माध्यमातून विराज माने आज या ठिकाणी काम करते, कार्यरत आहे. गेली शंभर वर्ष ह्या मिऱ्या गावामध्ये आमचे सगळे पूर्वज, माझे आजोबा, माझे पणजोबा ही सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहेत आणि त्यामुळं पारंपरिक शेती हा आमचा व्यवसाय आंबा उत्पादक आहे. आज या ठिकाणी इंद्रायणी जी जात आहे भाताची, त्याचं या ठिकाणी आम्ही हा लावणीचा कार्यक्रम केलेला आहे. खरं तर सगळ्याच शेतकऱ्यांनी बळीराजा हा महत्त्वाचा घटक आहे. भारताची जी अर्थव्यवस्था आहे ती कृषीप्रधान अर्थव्यवस्था आहे आणि आपली ही परंपरागत कृषी व्यवस्था आपण जपली पाहिजे. आज आधुनिक यंत्रणा त्या ठिकाणी आलेली आहे आणि त्यामुळं ड्रोनच्या साहाय्यानं असेल, पॉवर टिलरच्या माध्यम असेल, नॅनो टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून खतांची त्या ठिकाणी जी लागत आहे, म्हणजे नॅनो युरिया असेल.
बाळ माने यांच्यासोबत पत्नी सौ माधवी, मुलगा मिहीर, सुनबाई सौ शिवानी, मोठे बंधू आणि मिऱ्या विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे अध्यक्ष आणि रत्नागिरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक हेमंतराव माने तसंच सौ सुजाता माने यांचाही या भातशेती लावणीमध्ये सक्रिय सहभाग होता.
नमस्कार, मी हेमचंद्र तथा हेमंत माने, राहणार कमलाश्रम जाकीमिऱ्या रत्नागिरी. आमच्या घराण्यामध्ये पहिल्यापासून मच्छीमारी, आंब्याचा व्यापार आणि शेती हे परंपरेने चालत आलेलं आहे. आमच्या वडील, चुलते वगैरे लोकांचा वारसा मी हा पुढे चालवला आहे. त्यात सर्व कुटुंबीयसुद्धा सहभागी असतात. या ठिकाणी मला त्यापासून उत्पन्न किती मिळेल याचा हिशेब न ठेवता हौस म्हणून भातची लागवड, नाचणीची लागवड, निरनिराळी वेलवर्गीय भाजी यांची लागवड हा माझा एक आवडीचा छंद आहे. त्याला घरातले लोकसुद्धा सहकार्य सर्व मंडळी देतात. तसेच आमचा कामगार वगैरे मंडळी आहेत, ते पण दयानंद आहे, अक्षता ताई आहे, त्याच्यानंतर जो गणपत नावाचा मनुष्य तो आज एकादशी असल्यामुळे रजेवर आहे. पण अशी मंडळी सर्व सहकार्य देतात आणि त्या ह्यांना माझ्या ह्याला उत्साह येतो हे सर्व करण्याला आणि मी ते करतो आहे. बस, मी रत्नागिरी कृषी उत्पन्न समितीचा संचालक आहे, तसेच मिऱ्या विविध कार्य सोसायटीचा चेअरमन आहे. या याच्यातून मला सर्वांना सांगावंसं वाटतं की प्रत्येकाने जसं आपल्याला वेळात वेळ काढून थोडंसं तरी या शेती या विषयाकडे लक्ष देणे गरजेचं आहे. सर्वच रेडीमेड खाद्यपदार्थ खाण्यापेक्षा स्वतःच्या घरी पिकवलेली नाचणी, स्वतःच्या घरी पिकवलेले तांदूळ वगैरे खावेत, त्यामुळे श्रम पण होतील आणि आपल्याला प्रोत्साहन पण मिळेल. आणि भारत हा कृषीप्रधान देत आहे देश आहे असं जे पूर्वीचे समाजकारी समाजकारणी राजकारणी थोर लोक जे म्हणत असेल ते आजही सातत्यात उतरेल आणि कायम राहील. आणि.
बाळ माने यांनी राजकारणात कार्य करत असतानाही मातीशी असलेली नाळ तुटू देऊ नये यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील असतो. शेती ही केवळ व्यवसाय नसून ती जीवनपद्धती असल्याचं यावेळी सांगितलं.
आज या ठिकाणी कमलाश्रम जाकी मिऱ्याच्या आमच्या ह्या शेतामध्ये परिसरातल्या जाकी मिऱ्याच्या आज आम्ही लावणीचा कार्यक्रम केला आहे. पुढच्या आठ दिवसामध्ये सगळ्याच बऱ्यापैकी लावण्या संपतील, कारण मृग नक्षत्र झाल्यावरती आपण पेरा करतो आणि त्यामुळे ती जी दाढ असते, ते जे रोप असतं त्या जवळजवळ पंचवीस दिवसानंतर लागवडी योग्य असं झालेलं आहे. आणि म्हणून हा आषाढ महिन्याच्या आत ही सगळी लागवड पूर्ण होईल आणि मग श्रावण मासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे असं एक चांगल्या प्रकारचं निसर्गरम्य अनुकूल वातावरण या ठिकाणी शेतकऱ्याच्या दृष्टीनं आहे. लगेचच गणपतीमध्ये गणपती बाप्पाचं आगमन या ठिकाणी होतं आहे आणि गणपती विसर्जन झालं की या ठिकाणी भात कापणी होईल, नंतर मळणी होईल आणि विजयादशमीला दसरा ते दिवाळीमध्ये शेतकरी हा इथला चांगल्या प्रकारचा सधन होईल, सुजलाम सुफलाम होईल, त्याच्या त्या उत्पन्नाला भात शेतीला चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळेल. आणि म्हणून माझी या निमित्तानं सगळ्याच शेतकऱ्यांना विनंती आहे की शेतकऱ्यांच्या कुटुंबांच्या कुटुंबांना विनंती आहे की नव्या पिढीलासुद्धा आपण ह्या शेतीमध्ये आणलं पाहिजे. आपली शेती ही बारमाही शेती असली पाहिजे, तीच त्याच्यामधलं अर्थशास्त्र चांगल्या पद्धतीचं होईल. त्याचबरोबर त्याला भरड धान्याचं सुद्धा लागवड केली पाहिजे. रब्बी आणि खरीप, आज हा खरीप हंगाम चालू आहे, खरीप संपला की रब्बीमध्ये सुद्धा आपण लागवड केली पाहिजे.
बाळ माने यांचं हे कार्य ग्रामीण भागातील तरुणांसाठी प्रेरणादायक ठरत आहे. शेतीमधील त्यांचा सहभाग आणि परंपरेच्या जोपासनेचा प्रयत्न यामुळे राजकारणाबरोबरच समाजाप्रती त्यांची बांधिलकी अधोरेखित होते.
आषाढी एकादशीनिमित्त रत्नागिरीतील परटवणे येथील श्री भार्गवराम मंदिर ते विठ्ठल मंदिर अशी दिंडी काढण्यात येते. यावर्षी या दिंडीचं सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्यानं अनेक भाविक या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. कैलासवासी दाजी नाचणकर आणि कैलासवासी आप्पा नाचणकर यांच्या प्रेरणेतून गेली अनेक वर्ष ही दिंडी सुरू आहे. परटवणे येथील भार्गवराम मंदिर येथून पारंपरिक पद्धतीनं ही दिंडी निघते. परटवणे कुंभारवाडा गाडीतळ मार्गे ही दिंडी हरिनामाचा जयघोष करत टाळ मृदुंगांच्या तालावर विठ्ठल मंदिर इथं दाखल होते. या दिंडीमध्ये मोठ्या संख्येनं भाविक सहभागी होतात.
आठवण म्हणून ही आज दिंडी आहे. आज इतके वर्ष जातो आम्ही सगळे त्या दाई आणि इंडिया पाळी समाज संगम संपूर्ण जाती समाज एकत्र असतो, त्यामुळे आम्ही सगळे दिंडी आणि आज उत्साहाने सगळे लोक आले जमलेले आहेत.
इथे सर्व जाती धर्माचे सगळे समाज बांधव इथे एकत्र आलेले आहेत आणि अशीच दरवर्षी ही दिंडी मोठ्या उत्साहाने इथे साजरी होते आणि जाते आणि असंच याच्यात उत्तरोत्तर वाढ व्हावी अशी आमची आयोजकांची इच्छा आहे आणि अपेक्षा आहे आणि पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना आहे.
कैलासवासी दाजी नाचणकर आणि आप्पा नाचणकर यांनी ही दिंडी गेले पन्नास वर्ष सुरू केलेली आहे. ही भार्गवराम मंदिरापासून निघून साई मंदिर, पवारांच्या घराजवळनं गणपतीचं देऊळ, पतितपावन मंदिर, धमालनीच्या पार, तशीच विठ्ठलाच्या मंदिरात जाते आणि तिथे त्याची सांगता होते. दरवर्षीपेक्षाही यंदाही जास्त प्रमाणात आलेले आहेत. सर्वांचं एकत्रीकरण.
ही दिंडी काढण्यामागे एकच उद्देश होता की सर्वांना एकत्र करून सर्वांना एकत्रित असं घेऊन ही दिंडी भार्गवराम मंदिर ते विठ्ठल मंदिर अशी सुरू कैलासवासी दाजी नाचणकर यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर साली सुरू केलेली आहे. आज ते पन्नास वर्ष पूर्ण होत आहे आणि सुवर्ण महोत्सवी दिंडी म्हणून आज आम्ही मोठ्या प्रमाणात इथे दिंडीचं आयोजन केलेलं आहे. सर्व या भागातील लोकांनी मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने सहभाग घेऊन या दिंडीचं आयोजन केलेलं आहे. सहभागी होऊन मोठ्या प्रमाणे ही दिंडी आता आज भार्गवराम मंदिर ते विठ्ठल मंदिर अशी जात आहे. मोठ्या आनंदाने सगळ्यांनी सहभाग घेतलेला आहे याच्यात.
रत्नागिरीसह जिल्ह्यात यौमे अशुरा म्हणजेच मोहरमचा दहावा दिवस ताबूत आणि पंजा मिरवणूक काढून पारंपरिक पद्धतीनं आणि शांततेत साजरा करण्यात आला.
अज़ादार हुसैन सब मिलके हम आवाज या हुसैन।
रत्नागिरीतील राजीवडा, निवखोलसह अनेक भागात मोहरम निमित्तानं तयार करण्यात आलेल्या ताबूतचं वाजत गाजत धार्मिक वातावरणात विसर्जन करण्यात आलं. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात करण्यात आली साजरी. माजी आमदार बाळ माने कुटुंबासह रमले भात शेतीत. कोकणातील तरुणांनी आपल्या शेतीकडे लक्ष देण्याचं केलं आवाहन. रत्नागिरीसह जिल्ह्यात यौमे अशुरा म्हणजेच मोहरमचा दहावा दिवस पारंपरिक पद्धतीनं करण्यात आला साजरा.
आणि रत्नागिरीत निघालेल्या आषाढी वारीला भक्तांचा उदंड प्रतिसाद, तर परटवणे येथील श्री भार्गवराम मंदिर ते विठ्ठल मंदिर अशा निघणाऱ्या दिंडीला यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.